तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच.
मीरा भाईंदर महानगरपालिकेचा दोन हजार तेवीस चोवीसचे सुधारित अंदाजपत्रक आणि चोवीस पंचवीसचे अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक आज प्रशासक म्हणून स्वीकारण्यात आलेले आहे. हे एकूण बजेट बावीसशे सत्त्याण्णव पॉईंट चौऱ्याण्णव कोटीचं आहे. या बजेटची मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे बजेट पर्यावरणपूरक, घनकचऱ्यासारख्या विषयाला न्याय देणारं, कंत्राटी कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन देण्याचा संकल्प करणारं, वेलनेस इंडस्ट्रीमध्ये कॅशलेस हॉस्पिटल असेल, नवीन पाचशे बेडेड हॉस्पिटल असतील किंवा कॅन्सर हॉस्पिटल असेल, या गोष्टीचा समावेश असलेलं, वेलनेस इंडस्ट्रीमध्ये तरण तलाव, जिम्नॅस्टिक सेंटर या बाबीचा समावेश असलेला असून या बजेटमध्ये पर्यावरण पूरक तरतुदी आपण केलेल्या आहेत. त्यामध्ये ई बसच्या माध्यमातून पोल्युशन कमी करणं असेल, त्यासाठी एकशे सत्तावन्न ई बस आपल्याकडे आता ताब्यात दाखल होतील. सीसी रोडच्या माध्यमातून धुळीवर नियंत्रण मिळवणं असेल, ह्याही बाबीवर आपण लक्ष दिलेलं आहे. या ठिकाणच्या प्राथमिक शिक्षणाला आपण प्राधान्य देत असून या प्राथमिक शिक्षणाच्या माध्यमातून इथल्या सामान्य मुलांच्या गुणवत्तेत वाढ करणं हाही संकल्प आपला आहे. या बजेटच्या माध्यमातून मीरा भाईंदरकरांच्या ज्या गरजा आहेत आणि अपेक्षा आहेत त्या पूर्ण होतील याचा मला विश्वास आहे.
तुम्ही पाहत आहात मुंबई वॉच.